राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार rohit pawar यांची आज मुंबईत ईडीकडून चौकशी केली जाणार आहे. शरद पवार गटाचे कार्यकर्ते मात्र आता आक्रमक झालेले आहेत. ईडी कार्यालयाजवळच शरद पवार गटाचं कार्यालय, तिथे सकाळपासूनच कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. ईडी विरोधात रोहित पवारांच्या समर्थनार्थ बॅनरबाजी करण्यात आली आहे, घोषणाबाजी जोरदार होते. दुसरीकडे रोहित पवारांसाठी खुद्द शरद पवार आणि supriya sule मैदानात उतरलेले आहेत. शरद पवार मुंबईच्या पक्ष कार्यालयात चौकशी होईपर्यंत थांबणार आहेत, तर supriya sule रोहित पवारांना ईडी ऑफिसपर्यंत सोडायला जाणार आहेत. थेट अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात याच परिसरात आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी उपस्थित आहेत, त्यांच्याकडून घेऊया. मनोज, आपल्यापर्यंत तुम्ही जे दृश्य पोहोचवतायत त्यानुसार दिसतंय मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आता त्या ठिकाणी आलेले आहेत. तर rohit pawar कधीपर्यंत चौकशीसाठी हजर राहतील त्याबाबतची नेमकी काय माहिती आहे, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
अगदी बरोबर आहे. सकाळी 10:30 ते 11 वाजेच्या सुमारास rohit pawar जे आहेत
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
ते ईडी कार्यालयात हजर होणार आहेत आणि त्याच अनुषंगाने काल रात्रीपासूनच जे बेलार पियरचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जे आहेत ते जमा झालेले आहेत. सकाळपासूनच या ठिकाणी जमा झालेले कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी सुद्धा करत असल्याचं पाहायला मिळते आहे. rohit pawar यांना समर्थन देण्यासाठी त्यांचा जो जामखेड मतदारसंघ आहे, पुणे जिल्हा आहे, त्या ठिकाणचे सगळे हे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या भावना एकच आहे की rohit pawar यांना त्रास देण्याचा हा यामागचा हेतू आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते, आपण त्यांना विचारूया. rohit pawar आज ईडी समोर चौकशीसाठी हजर होत आहेत, काय भावना आहे,
रोहित पवारांनी सामान्य लोकांचे प्रश्न उचलले, युवकांचे प्रश्न उचलले, महिलांचे प्रश्न उचलले, शेतकऱ्यांचे प्रश्न उचलले, फक्त त्याची परतफेड म्हणून हे. पण हे जे जनतेचं प्रेम आहे, हे त्यांची खरोखर म्हणजे जमा झालेली जमापुंजी, त्यांनी जी युवा संघर्ष यात्रा विविध मुद्द्यावर काढली होती, हे सरकारचे जे वेळोवेळी भ्रष्टाचार उघड पाडले होते त्याला कुठेतरी पायबंद घालता यावं म्हणून त्यांना ही नोटीस दिलेली. पण सामान्य जनता, आमच्यासारखे युवक हे दादांसोबत कायमस्वरूपी असणार आहे.
काय भावना आहेत आपल्या?
रोहितदादांसारखं नेतृत्व आमच्या कर्जत जामखेड मतदारसंघाला लाभलं हेच आम्ही खूप मोठं मोठं नशीबवान समजतो आणि तेच नेतृत्व उभ्या महाराष्ट्रालाच काय पूर्ण भारत देशाला माहीत झालंय. रोहितदादांसारखं नेतृत्व सगळ्या प्रत्येक मतदारसंघांमध्ये पाहिजे आणि त्यांनी जे मुद्दे उचललेत ना, खूप महत्त्वाचे मुद्दे उचललेत, जे विधानसभेमध्ये मुद्दे वाचले.
महत्वाचे मुद्दे उचललेले आहेत, त्याचमुळे सरकारकडून त्यांना त्रास दिला जातो अशा प्रकारच्या भावना ज्या आहेत त्या या कार्यकर्त्यांच्या आहेत आणि त्यासाठीच या ठिकाणी ते सगळे समर्थन देण्यासाठी थांबलेले आहेत.
नक्कीच अपडेट्स तुमच्याकडनं वेळोवेळी घेत राहणार आहोत.
श्रुती.
तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.